नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई. जावा जमाचं आपलं नाही, तवा जमाचं आपलं नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. शोधियेले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आमचे कुठे कल्याण. शोधियेले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आमचे कुठे कल्याण. नकोही आता शाश्वती आणि नकोही तुमची ग्वाही, अहो नकोही तुमची ग्वाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. पाय उचलील तर करील किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेल आंबेडकर हा. पाय उचलील तर करील किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेल आंबेडकर हा. अन जगलो तर दावील जगाला करून पर्वत राही. अन जगलो तर दावील जगाला करून पर्वत राही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळला बुद्धाचा एकच पंथ. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळला बुद्धाचा एकच पंथ. त्या मार्गाने काशी नंदा मुक्ती मिळे नवलाई, मुक्ती मिळे नवलाई. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. भोले ठासून भीम त्या ठाई, भोले ठासून भीम त्या ठाई. जावा जमाचं आपलं नाही, जावा जमाचं आपलं नाही.
अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.